Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar तालुक्यातील चांबळी येथे इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी केले स्वागत. पुरंदर तालुक्यातील चांबळी येथे इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचे पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी स्वागत केले आहे. पुरंदर तालुक्यातील चांबळी हे गाव दहशतवादी हल्ल्यात वीरमरण पत्करलेले स्वर्गीय अशोक कामटे यांचे असून या गावाला व शाळेला शैक्षणिक व शौर्याचा वारसा आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनीही शिक्षण घेऊन आपल्या गावचा वारसा टिकवावा, शाळेचा नावलौकिक करावा. शाळेला जरी जिल्हा परिषदेचे नाव असेल तरी खरी शाळा ही गावचीच आहे. गावातील ग्रामस्थांनी शाळेत भौतिक सुविधेसाठी मोठ्या प्रमाणावरती भरघोस मदत केली आहे. शिक्षक व ग्रामस्थ हातात हात घालून काम करतात, त्यामुळे शाळेचा सर्वांगीण विकास झाला आहे, असे प्रतिपादन पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी केलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांबळी, तालुका पुरंदर येथे इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पुणे जिल्हा परिषदेमार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील हे उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रम प्रसंगी चांबळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. एकंदरीतच चांबळी येथील या शाळेच्या या अभिनव उपक्रमाचं जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावरती कौतुक केलं जात आहे.
हुशार आहेत आणि शाळेत यायला उत्सुक असलेली मुलं आहेत, यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून आपण सर्वजण जे स्टेजवर बसलेले आहेत, बाजूला बसलेले आहेत, ते सर्वजण मिळून या विद्यार्थ्यांचं आज शाळेच्या पहिल्या दिवशी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. खरं तर सरपंचांनी असेल किंवा जे सुरुवातीला बोललेले.